सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. किडनीच्या आजाराचे पेशंट दिवसेंदिवस जगात वाढत चालले आहेत आणि खेदाची बाब ही की 70 ते 80% लोकांना आपल्याला किडनीचा आजार आहे हेच माहीत नसतं आणि किडनीचा आजार आहे हे समजायलाच उशीर होतो, तोपर्यंत 70 ते 80% किडनीज डॅमेज झालेल्या असतात आणि नंतर हातात फार कमी वेळ उरतो. त्यामुळेच किडनीच्या आजाराची लक्षणं समजून घेणं हे आपल्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. किडनीज काय काम करतात? तर किडनीज आपल्या ब्लडचं फिल्ट्रेशन करतात. रक्तातील जे घटक आपल्याला आवश्यक आहेत ते आपल्या शरीरासाठी ठेवतात आणि नको असलेले जे घटक आहेत ते युरिन वाटे आपल्या शरीरातून बाहेर काढले जातात. हे किडनीचं काम आपल्या सगळ्यांना माहीत आहे. याशिवाय देखील अनेक महत्वाची कामं ही किडनी करत असते. तर असे किडनीजचे कोणते कोणते कामं आहेत जे आपल्याला माहीत नाहीत? तर पहिलं म्हणजे इरिथ्रोपोएसिस, म्हणजे रक्तनिर्मितीचं काम. रक्तनिर्मितीसाठी, इरिथ्रोपोएसिस होण्यासाठी EPH नावाचं एक महत्वाचं हार्मोन लागत असतं आणि ज्या हार्मोनची निर्मिती किडनीमध्ये होत असते. RBC फॉर्मेशनसाठी, इरिथ्रोपोएसिससाठी किडनीज या हार्मोनद्वारे आपल्याला मदत करत असतात. त्यामुळे रक्तनिर्मितीचं महत्वाचं काम किडनीज करतात. तुम्ही जे व्हिटॅमिन डी सूर्यप्रकाशातून किंवा अन्न पदार्थातून घेतात, हे व्हिटॅमिन डी किडनीमधून ऍक्टिव्हेट झाल्याशिवाय आपल्या शरीराला ॲब्सॉर्ब करता येत नाही. त्यामुळे व्हिटॅमिन डीच्या ॲब्सॉर्प्शनसाठी देखील किडनीचा रोल हा फार महत्वाचा आहे. यानंतरचं किडनीचं काम म्हणजे शरीरातील urea level, creatinine level maintain ठेवणं, शरीरातील मिनरल्सचा बॅलन्स मेंटेन करणं हे देखील महत्वाचं काम ही किडनी करत असते. तुमच्या शरीराचा बीपी रेग्युलेट करण्याचं महत्वाचं काम देखील किडनीज पार पाडत असतात. तुमच्या शरीरातील युरिक ऍसिड नावाचा घातक पदार्थ शरीराबाहेर काढायचा आणि कॅल्शियम सारख्या मिनरल्सचा बॅलन्स ठेवायचा हे देखील काम किडनीजच आहे. अशा रीतीने किडनीज हा आपल्या शरीरातील एक महत्वाचा अवयव आहे, जो आपल्या बॉडीला डिटॉक्सिफाय करायला, आपल्या शरीरातील घातक पदार्थ बाहेर काढायला मदत करतो. परंतु याचे किडनी डॅमेज झाल्याचे सिम्पटम्स जर आपल्याला वेळेवर कळाले नाहीत तर आपला पूर्ण शरीराचा बॅलन्स बिघडू शकतो, पूर्ण शरीराचं काम डिस्टर्ब होऊ शकतं. त्यामुळे किडनीकडे लक्ष देणं हे फार गरजेचं आहे. आणि आपल्या भारतात पूर्वी डायलिसिस मशीनची गरज प्रत्येक हॉस्पिटलमध्ये नव्हती किंवा डायलिसिस मशीनचा वापर हॉस्पिटल्समध्ये अतिशय कमी प्रमाणात केला जायचा.
परंतु गेल्या 20 वर्षात अशी परिस्थिती झाली आहे की प्रत्येक छोट्या हॉस्पिटलमध्ये देखील डायलिसिस मशीनची गरज भासती आहे आणि डायलिसिस मशीनला आता डायलिसिससाठी पेशंटला वेटिंगला थांबावं लागतंय. अशा रीतीने या किडनीच्या पेशंटचं प्रमाण हल्ली भारतात खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत किडनीच्या आजाराची काही प्राथमिक लक्षणे. ही लक्षणे जर तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही वेळीच RFT म्हणजे renal function taste नावाची एक सोपी टेस्ट करून घ्या आणि या टेस्टमधून तुमच्या किडनीचं काम कसं चालू आहे हे तुम्हाला व्यवस्थित कळू शकेल आणि आपल्याला काही आजार असेल तर तो वेळेतच लक्षात येईल आणि तो आजार वेळेतच दूर करण्यासाठी आपल्याला उपचार घेता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किडनीच्या आजाराची लक्षणे आणि किडनीचा आजार दूर राहण्यासाठी किंवा किडनीचा आजार दूर करण्यासाठी काय उपाय करता येतील हे सर्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. किडनीच्या आजारांचं पहिलं लक्षण म्हणजे आपल्या लघवीमध्ये झालेले बदल. नॉर्मली एका हेल्दी व्यक्तीला लघवीला दिवसातून 6 ते 10 वेळा जावं लागतं, परंतु जर तुम्हाला लघवीला यापेक्षा अधिक वेळा जावं लागत असेल किंवा यापेक्षा कमी प्रमाणात तुम्हाला लघवी होत असेल तर हे किडनीच्या आजाराचं लक्षण असू शकतं. तुम्हाला रात्री वारंवार लघवीसाठी उठावं लागत असेल तरी देखील हे किडनीच्या आजाराचं एक प्रकारचं लक्षण असू शकतं. कधी कधी लघवीला येते परंतु बाथरूममध्ये गेल्यावर म्हणावी अशी लघवी होत नसेल, हे देखील किडनीच्या आजाराचं एक लक्षण असू शकतं. कधी कधी असं होतं की युरिन पास केल्यानंतर किंवा लघवी झाल्यानंतर टॉयलेटमध्ये एक प्रकारचा फेसाळ लघवी दिसून येते, फेस दिसून येतो. जनरली आपण लघवी केल्यानंतर फेस दिसतोच, परंतु हा फेस थोडा वेगळ्या प्रकारचा असतो. हा फेस जास्त वेळापर्यंत राहतो आणि डिटर्जंट पावडरचा जसा फेस होतो तशा प्रमाणात, तेवढ्या प्रमाणात हा फेस असतो. म्हणजे फेसाळलेली लघवी हे देखील तुमच्या किडनी डॅमेजचं एक लक्षण असू शकते. फेसाळलेल्या लघवीचा अर्थ असा होतो की तुमच्या लघवीमधून, तुमच्या युरिनमधून प्रोटीन लीक होत आहेत. प्रोटीन हा असा घटक आहे जो तुमच्या शरीराने ठेवायला पाहिजे, म्हणजे आपल्या लघवीमधून प्रोटीन हे बाहेर गेले नाही पाहिजेत. परंतु कधी कधी असं होतं की किडनीचे जे फिल्टर आहेत, ज्याला ग्लोमेरुलस किंवा नेफ्रॉन्स असं म्हणतात, त्या नेफ्रॉन्सचे जे होल असतात ते प्रमाणापेक्षा अधिक मोठे झाल्यामुळे, म्हणजेच किडनी डॅमेज झाल्यामुळे या होल्समधून प्रोटीन्स पास व्हायला नकोत ते पास होतात आणि आपल्या युरिनमध्ये प्रोटीनची मात्रा वाढलेली दिसते. प्रोटीनची मात्रा वाढलेली दिसते त्याचं लक्षण म्हणजे तुमची युरिन फेसाळलेली दिसते.
लघवीचा एक वेगळ्या प्रकारचा, विशिष्ट प्रकारचा दुर्गंध येणं हे देखील किडनी डॅमेजचं एक लक्षण असू शकतं. त्यामुळे प्रोटीन युरिया म्हणजे युरिनमध्ये प्रोटीनची अमाऊंट असेल, अल्ब्युमिन वाढलेलं असेल तर आणि युरिनची किंवा लघवीची दुर्गंधी जर येत असेल तर तुम्ही किडनीची टेस्ट करणं हे अतिशय महत्वाचं आहे. युरिनमध्ये प्रोटीनचं प्रमाण असणं किंवा युरिनमधून प्रोटीन लीक होणं हे किडनी डॅमेजचं अतिशय सुरुवातीचं लक्षण आहे. त्यामुळे या लक्षणाकडे दुर्लक्ष करता कामा नये, कारण क्रिएटिन लेवल युरिन ब्लडमध्ये वाढण्यासाठी खूप वेळ लागतो, परंतु प्रोटीन युरिनमधून लीक होणं हे अतिशय इनिशियल स्टेजला होत असतं. त्यामुळे तुम्हाला जर असं काही आढळून आलं तर या लक्षणाकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. याचा अर्थ असा की बेसिकली तुमचं जे युरिन असतं ते तुमच्या किडनीचं सिक्रेशन आहे, म्हणजे तुमच्या किडनीपासूनच तुमचं युरिन तयार होत असतं. त्यामुळे किडनीमध्ये काही डॅमेज झाला असेल, किडनीला काही त्रास होत असेल तर त्याचा युरिन फॉर्मेशनवर नक्कीच परिणाम होतो. युरिनमध्ये इन्फेक्शन होणं, वारंवार बॅक्टेरियल इन्फेक्शन होणं हे देखील किडनी डॅमेजचं लक्षण असू शकतं. त्यामुळे युरिनमध्ये कुठल्याही प्रकारचे चेंजेस जाणवले तर ते नक्कीच किडनी डॅमेजचं लक्षण असू शकतं. त्यामुळे तुम्ही युरिनच्या चेंजेसकडे दुर्लक्ष करू नका. यानंतरचं पुढचं एक लक्षण, पुढचं एक सिम्पटम म्हणजे सूज येणं. किडनीच्या आजारांमध्ये वारंवार घोट्यावर आणि डोळ्यांच्या खाली सूज आलेली दिसते, कारण किडनीचं आणखी एक काम असं आहे की फ्लुइड बॅलन्स मेंटेन करणं, शरीरातील नको असलेलं पाणी बाहेर काढून देणं आणि शरीरात सोडियमचा एक व्यवस्थित बॅलन्स ठेवणं हे किडनीचं आणखी एक काम आहे. ज्यावेळी किडनीज त्यांचं काम व्यवस्थित करू शकत नाही त्यावेळी काय होतं, शरीरातील फ्लुइड्स हे शरीरातच राहतात, सोडियमचं प्रमाण हे शरीरात वाढतं आणि सोडियमचं प्रमाण शरीरात वाढल्याने वॉटर रिटेन्शन म्हणजे आपल्या पायावर, घोट्यावर आणि डोळ्यांखाली वॉटर रिटेन्शन झालेलं म्हणजे सूज आलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे तुमच्या घोट्यांवर आणि डोळ्यांवर, डोळ्याखाली जर सूज येत असेल तर हे किडनी डॅमेजचं एक लक्षण असू शकतं. जर तुम्हाला स्वेलिंग जाणवत असेल तुमच्या डोळ्याखाली किंवा तुमच्या घोट्यांवर तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. यानंतरचं पुढचं लक्षण म्हणजे बॅक पेन. तुमच्या पाठीमध्ये जर वारंवार दुखत असेल, पाठीमध्ये खालच्या बाजूला वारंवार दुखत असेल तर ते देखील किडनी डॅमेजचं एक प्रकारचं लक्षण असू शकतं. कारण किडनीज या आपल्या पाठीत खालच्या बाजूलाच लोकेटेड आहेत किंवा तिथेच आपल्या किडनीज असतात. त्यामुळे तिथे जर काही प्रॉब्लेम असेल, तिथे दुखत असेल तर हे किडनी डॅमेजचं लक्षण असू शकतं. परंतु लगेच आपण कुठल्या मोठ्या कन्क्लुजनवर जायचं नाहीये. पाठ नॉर्मली कोणाचीही दुखू शकते, परंतु हे पाठीत दुखणं हे वेगळं असतं ज्यावेळी किडनी डॅमेज असेल. किडनी डॅमेज असेल त्यावेळी हे पाठीचं दुखणं पाठीकडून पोटाकडे येऊ शकतं, कधी कधी पोटही दुखू शकतं. आणि हे पाठीचं जे दुखणं असतं, किडनीमुळे झालेलं जे पाठीचं दुखणं आहे ते अचानक स्पॉन्टॅनियसली चालू होतं आणि हे दुखणं तुमच्या पोश्चरमुळे किंवा पोझिशन चेंज झाल्यामुळे कमी जास्त होत नाही, तर ते दुखतच राहतं. त्यामुळे बॅक पेन हे देखील किडनी डॅमेजचं एक लक्षण असू शकतं. हे पाठीचं दुखणं पोटाकडे येत असेल तर तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष करू नका, वेळेवरच आपल्या किडनीची तपासणी करून घ्या. पाठ दुखते म्हणून पेन किलर्स घेणं जनरली टाळा, कारण पेन किलर्स हे देखील किडनी डिसीजसाठी किंवा किडनी डॅमेजसाठी कारणीभूत ठरणारा एक महत्त्वाचा घटक आहे. तुम्हाला मेडिकलमध्ये नॉर्मली जाऊन पेन किलर खाण्याची सवय असेल तर ही सवय पहिल्यांदा मोडा, कारण यामुळे देखील तुमच्या किडनीजवर परिणाम होत असतो आणि अनेक वर्षांनंतर तुम्ही जेव्हा कंटिन्यू गोळ्या खात असता त्याचा कुठेतरी परिणाम आपल्या किडनीजवर होत असतो, हे कायम लक्षात ठेवा. सतत थकवा वाटणं हे देखील किडनी डॅमेजचं एक लक्षण असू शकतं, कारण आपल्या रेड ब्लड सेल्स ज्या आहेत, RBC ज्या आहेत, त्याच्यामध्ये ऑक्सिजन असतो आणि तो ऑक्सिजन पूर्ण शरीरात नेण्याचं काम या RBCs करत असतात आणि या ऑक्सिजनमुळेच आपल्याला कुठल्याही कामात फ्रेशनेस वाटतो, ताजंतवानेपणा वाटतो. परंतु ज्यावेळी किडनीज डॅमेज असतात त्यावेळी RBCचं प्रमाण कमी होत जातं आणि RBCचं प्रमाण कमी झाल्यामुळे आपल्याला थकवा वाटतो, कारण RBC फॉर्मेशनचं म्हणजे इरिथ्रोपोएसिस हे महत्वाचं काम, RBC निर्मितीचं काम किडनीजमध्ये असलेल्या EPO नावाच्या हार्मोनमुळे होत असतं आणि ज्यावेळी किडनीजच डॅमेज असतील त्यावेळी RBC formation म्हणावं इतक्या प्रमाणात होत नाही आणि त्यामुळे आपल्याला थकवा जाणवतो. आपण व्यवस्थित झोप घेत असू आणि तरी देखील आपल्याला थकवा वाटत असेल तर रक्ताची तपासणी करणं हे गरजेचं आहे. आणि रक्त तपासणीमध्ये जर तुमचं हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी आढळून आलं तर हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असण्याचं कारण किंवा RBC formation पुरेशा प्रमाणात न होण्याचं कारण हे किडनी डॅमेज हे देखील असू शकतं. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवायला पाहिजे. रक्ताचं शुद्धीकरण करणं हे किडनीचं महत्वाचं काम आहे, परंतु किडनीज जर डॅमेज असतील किंवा किडनीज जर आपलं काम व्यवस्थित करत नसतील तर आपलं रक्त अशुद्ध बनतं आणि रक्त अशुद्ध असल्याचं एक लक्षण म्हणजे आपल्या शरीराला कुठे ना कुठे खाज येत राहते.
कधी कधी संपूर्ण शरीरावर खाज येते तर कधी कधी एका भागात खाज येते आणि त्यामुळे स्किनचा, त्वचेचा तेवढा पट्टा लाल होतो आणि हे देखील किडनी डॅमेजचं एक लक्षण असू शकतं. अशुद्ध रक्त शरीरात असल्याचं हे एक लक्षण असू शकतं. किडनीज आपल्या शरीरातील मिनरल्सचा बॅलन्स व्यवस्थित ठेवत असतात, परंतु किडनी डॅमेज असतील, मिनरल्सचा बॅलन्स व्यवस्थित नसेल तर तुमची स्किन ड्राय होण्यास सुरुवात होते आणि कुठलेही क्रीम्स, लोशन्स लावले तरी या ड्राय स्किनवर फरक पडत नाही. असं जर काही लक्षण तुमच्यामध्ये असेल, तुम्हाला जर खाज येत असेल आणि कुठल्याही लोशनने ती खाज थांबत नसेल किंवा स्किन अननेसेसरी खूप ड्राय पडत असेल, अननेसेसरी म्हणजे कुठलाही सीझनचं कारण नसताना जर स्किन ड्राय पडत असेल तर हे किडनी डॅमेजचं एक लक्षण असू शकतं. एक किडनीच्या आजाराचं लक्षण किंवा किडनीच्या आजाराचं कारण म्हणता येईल ते म्हणजे ब्लड प्रेशर, रक्तदाब आणि डायबिटीस म्हणजे मधुमेह. तुम्हाला रक्तदाब आणि मधुमेहाचा त्रास असेल तर किडनी डिसीज होण्याची, किडनीचे आजार होण्याची शक्यता तुमच्यामध्ये अधिक प्रमाणात आहे. 3 मधल्या एका डायबिटीस पेशंटला किडनीचा त्रास आहे. तुमची शुगर जर अनकंट्रोल्ड असेल, तुमच्या रक्तातली साखर जर ही नियंत्रणात नसेल तर तुमचं रक्त हे हळूहळू घट्ट बनत जातं आणि हे थिक झालेलं जे ब्लड आहे ते तुमच्या किडनीच्या फिल्टर्सला डॅमेज करतं. तुमचे जे ग्लोमेरुलाय आहेत किंवा जे नेफ्रॉन्स आहेत त्याला डॅमेज करण्याचं काम हे घट्ट झालेलं रक्त करत असतं आणि या घट्ट झालेल्या रक्तामुळे तुमच्या किडनीजला एक प्रकारचा धोका निर्माण होतो. हाय ब्लड प्रेशरच्या केसमध्ये देखील हेच होतं. रक्ताच्या प्रवाहामुळे, रक्ताच्या जोरदार प्रवाहामुळे तुमचे ग्लोमेरुलाय, नेफ्रॉन्स हे निकामी होत जातात आणि ग्लोमेरुलाय, नेफ्रॉन्स निकामी झाल्यामुळे तुम्हाला किडनीचे आजार होण्याची शक्यता ही अधिक प्रमाणात वाढते. किडनीचे आजार हे हाय ब्लड प्रेशरसाठी कारणीभूत असतात आणि हाय ब्लड प्रेशरमुळे किडनीचे आजार होतात. हे दोन्ही एकमेकांशी इंटरलिंक्ड आहेत, कारण किडनीचंच एक काम आहे की तुमचं बीपी रेग्युलेट करणं आणि किडनीज जर डॅमेज असतील तर तुमचं बीपी रेग्युलेट होत नाही आणि तुमचं बीपी रेग्युलेट नसेल तर तुम्ही आपोआपच किडनीच्या आजाराकडे जाता. त्यामुळे हे सगळे आजार एकमेकांशी जोडलेले आहेत आणि याला पर्याय एकच की आपलं लाईफस्टाईल हेल्दी ठेवणं, आपला आहार विहार व्यवस्थित ठेवणं, जंक फूड, प्रोसेस्ड फूड, साखर यांचं प्रमाण आपल्या आहारातून अगदी कमी करणं, याला पर्याय नाही. याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय या आजारांवर नाही, कारण हे एक प्रकारचे लाईफस्टाईल डिसीज आहेत, आपल्या जीवनशैलीशी संबंधित आजार आहेत. त्यामुळे आपली जीवनशैली सुधारणं हा एकच पर्याय या आजारांवर उरतो. त्यामुळे तुमच्या जीवनशैलीकडे, तुमच्या आहाराकडे, तुमच्या विहाराकडे तुमच्या लाईफस्टाईलकडे आवर्जून लक्ष द्या आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक महत्त्वाचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.